मराठा आरक्षणाचा मुद्दा कायमच ज्वलंत राहिलाय. त्यामुळे पत्रकार, विश्लेषकांपासून राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांपर्यंत प्रत्येक जण याबाबतची आपली भूमिका अत्यंत सावधपणे मांडतो. त्यातच या ज्वलंत प्रश्नी सतत आक्रमक भूमिका घेणारे आणि गरीब मराठ्यांच्या हक्काची लढाई लढणारे मनोज जरांगे पाटील हे आज अखेर मराठ्यांचं वादळ घेऊन मुंबईमध्ये धडकले आणि अवघ्या काही तासांमध्ये मातोश्रीहून उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया आली, पहिली भूमिका आली. राऊतांपासून ठाकरेंचे अनेक नेते, आमदार, खासदार खरं तर जरांगेंना जाहीर पाठिंबा देत असले किंवा तसं जाहीरपणे बोलत असले तरीही ठाकरेंनी याविषयी कधीही आपली भूमिका जाहीर केलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या आजच्या या प्रतिक्रियेला मोठं महत्व आहे. अवघ्या एका मिनिटामध्ये उद्धव ठाकरेंनी मनोज जरांगे पाटलांवर दिलेली ही प्रतिक्रिया ही नेमकी काय आहे आणि त्याचे अर्थ काय होतात, त्याचे परिणाम काय होतात आणि आत्ताच नेमकी ठाकरेंनी ही भूमिका का मांडली, हेच सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मुंबईत मराठ्यांचं वादळ दाखल झालेलं असताना मातोश्रीवर याच दरम्यान उद्धव ठाकरेंच्या दोन पत्रकार परिषदा झाल्या. पहिली पत्रकार परिषद ही इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा मुंबईचा दौरा, मुंबईतील त्यांची ठाकरेंना दिलेली भेट आणि त्यांना आपला पाठिंबा या संदर्भात घेतली गेली. यावेळी मुंबईत पेटलेल्या मराठा आंदोलनाचा प्रश्न ठाकरेंना विचारण्यातही आला, पण त्यावेळी त्यांनी उत्तर देणं टाळलं. त्यावेळेला असं वाटलं की ठाकरे मराठा आंदोलनावर किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत येण्यावर बोलू इच्छित नाहीयेत. परंतु थोड्याच वेळामध्ये ठाकरेंनी संजय राऊत यांच्यासह एक स्वतंत्र पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये ते फक्त जरांगे या विषयावर बोललेले आहेत. खरं तर ही पत्रकार परिषद मोठी आहे, परंतु ठाकरेंची भूमिका कळण्यासाठी फक्त 1-1.25 मिनिटांचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या अवघ्या 1 ते 1.25 मिनिटांच्या प्रतिक्रियेमध्ये ठाकरेंनी आपली मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांच्याबद्दलची जी काही भूमिका आहे ती स्पष्ट केलेली पाहायला मिळाली. ठाकरे काय म्हणाले तर मराठी माणूस हा न्याय मागण्यासाठी मुंबईतच येणार, सुरतला जाणार आहे का? शिवरायांची शपथ घेऊन ज्यांनी जरांगेंना सांगितलं होतं की सत्ता आल्यावर काही दिवसांमध्ये आम्ही तुम्हाला न्याय देऊ, ते आता सत्तेत आहेत, परंतु मराठ्यांना आजपर्यंत कायमच वापरून घेतलं जात आहे. लवकरच तुम्हाला म्हणजेच जे सत्ताधारी आहेत त्यांना सत्ता स्थापन करून 1 वर्ष होईल, परंतु फडणवीसांनी पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री होऊनही का हा प्रश्न सोडवला नाही, का मराठ्यांचा प्रश्न सोडवला नाही, असा सवाल ठाकरेंनी केला. आतापर्यंत मराठा समाजाला फसवण्यात आलं, सरकारनं पुढाकार घेऊन त्यांच्याशी आत्ता तरी संवाद साधला पाहिजे. मराठ्यांना देण्यासाठी माझ्या तरी हातात काही नाहीये, परंतु ज्यांनी आश्वासन दिले आहे ते आता कुठे गावी गेले आहेत का, असा सवाल विचारत ठाकरेंनी शिंदेना सुद्धा डिवचल्याचं पाहायला मिळालं. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना सवाल करत ठाकरेंनी मराठा आंदोलनाच्या या मुद्द्याला एक प्रकारे पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सुद्धा एक प्रकारे ठाकरेंनी पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय.
आता लक्षात घ्या की आत्तापर्यंत कधीही उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षण, मराठा आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्रतिक्रिया दिलेली नाही. पण मग ठाकरेंनी आजच ही प्रतिक्रिया का दिली? आंदोलन इतकं पेटल्यानंतर, जरांगे मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर, ऐन गणेशोत्सवामध्ये हा सगळा गोंधळ निर्माण झाल्यानंतर आज ठाकरे का बोलले? तर गेल्या काही दिवसांपासून भाजपकडून उद्धव ठाकरेंकडे याविषयी रोख धरला जातोय. इम्पेरिकल डेटाच्या मुद्द्यावरून ठाकरेंना भाजप गेल्या 3-4 दिवसांपासून लक्ष्य करते आणि त्यामुळे आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी, आपली बाजू सेफ करण्यासाठी आता ठाकरेंनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरच विरोधकांनी आपली ताकद एकवटून जरांगेंच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतलेली असताना सरकार पुढील आव्हान कसं हाताळणार आहे याकडे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जरांगेंचं आंदोलन यशस्वी होणार की फसणार, जरांगे आपल्या शब्दावर कायम राहणार की नाही राहणार, आणि जर ते मागे हटले तर त्यांच्या इमेजचं काय होणार, शिवाय जर ते ठाम राहिले, हे सरकार जे आहे महायुतीचं ते तग धरू शकणार की नाही, हे सगळे प्रश्न आता पडलेले आहेत. फडणवीस हे मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजांना समाधानी करू शकतील का, खुश ठेवू शकतील का, तशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतील का, ह्या सगळ्याबद्दल सध्या संभ्रम आहे. फडणवीसांच्या मनात काय आहे, त्यांनी मुंबईत येण्यापासून जरांगेंना का रोखलं नाही, मुंबईत का येऊ दिलं, आणि आता जर येऊ दिलेलं आहे तर मग त्या पुढची त्यांची भूमिका कशी राहणार आहे, सरकार या सगळ्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे का, जरांगेंना यश मिळणार आहे का त्यांच्या या लढ्यामध्ये, पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात जशा जशा अपडेट्स येतील तशा तशा आम्ही तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवत राहू. आत्ता ठाकरेंची भूमिका आणि जरांगेंची एकंदरच जरांगेंच्या या आंदोलनाचं स्वरूप या संदर्भातल्या तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, तुमची जी काही मतं भावना असतील त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. तुम्हाला जे काही वाटतंय ते आम्हाला कळवा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.